नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News99. आत्ताच एक महत्वाची बातमी समोर आली आहे, पाहूया.
पोलीस निरीक्षक राजेंद्र मस्के सरांनी मला लवकरात लवकर एका दिवसात कारवाई करून माझं सोन्याचं गंठण 8 तोळ्याचा दिल्याबद्दल धन्यवाद.
8 तोळ्याचा.
दिनांक 25 तारखेला 25/5 रोजी एक चोरीची घटना घडली होती. त्यामध्ये वास्तुशांतीचा घरी कार्यक्रम असताना अज्ञात व्यक्तीने घरातील दोन मणी मंगळसूत्र 8 तोळ्याचे चोरून गेले होते. त्याची माहिती आम्हाला लागली. फिर्यादीच्या तर्फे आम्हाला माहिती कळाली. त्यानंतर तात्काळ डीबी पथकाने आमच्या तात्काळ कारवाई करून 12 तासाच्या आत यातील आरोपी यांना ताब्यात घेऊन ते 8 तोळे सोन्याचे दोन मणिमंगळसूत्र ताब्यात घेतलेले आहेत. आणि आज रोजी ते लगेच आम्ही एक 4-6 दिवसात जी फिर्यादी आहे त्यांना सर्व कायदेशीर प्रोसिजर पूर्ण करून त्यांच्या ताब्यात दिले. ते 8 तोळ्याचं मणिमंगळसूत्र त्यांना ताब्यात दिलेलं आहे.